हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आणि फार बरं वाटलं कारण मी एडिटिंग करत करत आता मगाशी जो व्हिडिओ गेला, म्हणजे बघा आज 2 व्हिडिओ टाकत आहे एकातलेच, कारण मला तेवढा वेळ मिळाला नाही काल एडिटिंगला, त्यामुळे काल जे होतं आणि आज जे होतं ते मिळून तुम्हाला शेअर करत आहे. तर त्या कमेंट वाचत होते ना, मला खूप छान वाटलं की ताई तूही आमची गुरु आहेस वगैरे, तुझ्याकडून आम्ही खूप साऱ्या गोष्टी शिकलो. तर खूप मनापासून आभारी त्या कमेंटसाठी वगैरे. आणि मग आता मी जसं म्हणलं की त्या व्हिडिओमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा होता, कारण कितीही आपल्याला काम असलं काही असलं तरी मी काय करते ना की ज्या वेळेला पॉसिबल आहे त्यावेळेला मात्र म्हणजेच नैवेद्याला सुद्धा शॉर्टकट मारायचा नाही, जेवढं होतं ना तेवढं करायचंच. आणि म्हणूनच मी काल व्हिडिओला सुट्टी दिली, कारण हे बघा काम रोजच होणार आहे, पैसा आपण कमवतच राहणार आहे, पण काही असे दिवस असतात, काही असे वेळ काळ असते की त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला काम आणि पैसा आपण म्हणू शकत नाही. एक दिवस सुट्टी पडली जेणेकरून माझ्या व्हिडिओसाठी तुम्ही जो काही अर्धा तास वेळ देता तोच वेळ तुम्ही स्वतःसुद्धा तुमच्या नामस्मरणाला, सेवेला द्याल, आणि मी सुद्धा तेवढा वेळ माझ्या जी काही सेवा असेल किंवा नामस्मरण असेल त्याच्यासाठी काल दिला. असं नाही की बाबा कंटिन्युअली काही पण असू दे, आमचं म्हणजे पैसा कमवण्याचं काम सुरू, असं माझं नसतं. तुम्ही बऱ्यापैकी बघताय की सणासुदीच्या दिवस सगळ्या ह्याच्यामध्ये असेल तर मी थोडंसं त्या गोष्टीला ठेवून ते चाललंय ना पुढं त्याला इम्पॉर्टन्स जास्त देणं समजते, आणि पॉसिबल असेल तर दोन्ही पण करते. आणि कालचा दिवस मला पूर्णतः फक्त आणि फक्त सेवेसाठी द्यायचा होता, त्यामुळं छोट्या मोठ्या होईल तशा जसं जमेल तसं ते केलं, त्यातनं पण नैवेद्य वगैरे केला. आणि कमेंट अशा पण होत्या की ताई काल आम्ही पण बिझी होतो भरपूर सारं, तर हो असणारच आहे. आणि खरंच सांगते असे काही दिवस असतील ना थोडंसं आपलं बाजूला ठेवून आहे ना तो तो दिवस जर दिला तर इतर वेळी आपल्याकडनं झालं काय न झालं काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. तर मी आज बनवत होते पिवळा बटाटा. काही ठिकाणी वेगवेगळ्या भाज्या बनवतात, आपल्याकडे कोल्हापूरमध्ये बटाट्याची भाजी आवर्जून बनवली जाते. त्याच्यानंतर मग पुरणपोळी, कटाची आमटी वगैरे हे सगळं होतं. बरं, मी आता ना कमेंट वाचताना एक कमेंट मी वाचली, रिप्लाय पण मी दिला त्या ताईला की ताई आता मी उंबरठा लेपन वगैरे केलेलं, तिनं बघितलं ना की ताई विधवा बायका उंबरठा लेपन करू शकतात का? मला ह्या कमेंट ठरलेल्या असतात, वैभवलक्ष्मी व्रत करायचं आहे मग आम्ही करू शकतो का? म्हणजे काहीही असू दे, बऱ्याच जणींचा प्रश्न तो आहे की हे आम्ही करू शकतो का? मला मुळात तुम्हाला आता शॉर्टमध्ये सांगेन बरं का की तो शब्द जो आहे ते आता पूर्वजांनी काय म्हणून काढला काय हे मला माहीत नाही, पण एक लक्षात ठेवा की ज्यावेळेला मुलीचा जन्म होतो त्यावेळेला तुम्ही काय म्हणता, अरे लक्ष्मी आली घरी, बरोबर आहे, लक्ष्मीचा जन्म झाला, लक्ष्मी घरी आली. त्याच्यानंतर तुम्ही लग्न होईपर्यंत त्या घराची लक्ष्मीच असता, लग्न करून दुसऱ्या घरात जाता त्यावेळेला पण तुम्ही लक्ष्मीच असता. सांगणं एवढंच आहे की स्त्री ही जन्मापासून मरेपर्यंत लक्ष्मीच असते, इतर कुठलीही तिला रूपं देऊ नका आणि दिलेली रूपं स्वतःसुद्धा कधीच ॲक्सेप्ट करू नका, स्वतःला कायम लक्ष्मीच समजा.
समाजाने काय केलं काय नाही, आता बघा सगळ्या गोष्टी मोडीत काढल्या, मग ह्या पण गोष्टी काढा ना मोडीत. समाज पुढारलेला आहे, कपड्याला त्यात फॅशनमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये खाण्यापिण्यामध्ये सगळ्यामध्ये पुढारलेला आहे. जर जुने विचार धरले तर अरे तुम्ही गावंढळ आहे, म्हणजे अशिक्षित आहे, तुम्ही जरा सुधारा, जग गेलं चंद्रावर, अशा गोष्टी बोलतो आपण. मग इथंच का तुमचं अडलेलं आहे? इथं पण तुमचे विचार बदला, इथं पण गोष्टी सगळ्या बदला, कारण ती गरज आहे. आणि मुळात तुम्हाला एक सांगते की तुम्ही सगळी व्रतं वैकल्य अगदी उंबरठा लेपन असू दे, तुळशीला पाणी घालायचं, सगळ्या गोष्टी तुम्ही आरामात करू शकता. म्हणजे त्याला कुठंही मर्यादा नाही ना कुठेही बंधन नाही. म्हणजे माझ्याकडून तर मी तुम्हाला हे सांगणं आहे आणि त्या गोष्टीच्या पूर्ण मी विरोधात आहे. याच्यामध्ये गुरुचरित्र पारायण असू दे, स्वामीचरित्र असू दे, कुठलं काहीही करू शकता, म्हणजे कुठलं काहीही मी सांगत आहे, त्यामुळं बिनधास्त करा. असो आज फूड प्रोसेसरमध्ये म्हणलं शिजलेली डाळ जी आहे ती बारीक करून बघावी, कितपत होते बघावं म्हणलं. चटका देऊन मी करणार होते म्हणलं, आणि सगळं फिरून पातळ जास्त झालं तर त्याला कधी आठवत बसू आणि ते काय करू म्हणलं, म्हणून पहिला चटका द्यायच्या आधी डाळ फिरवून बघितली तर जवळजवळ 80% होते, 20% मात्र त्याच्यामध्ये थोडीशी कणी राहते. म्हणून म्हणलं नाही, हे काय म्हणलं बेस्ट नाही आहे, आपण सरळ आपलं रेग्युलर आहे ते केलेलं बरं. गूळ टाकून चटका दिला. गूळ काय केलता म्हणजे एअर फ्रायरला ठेवलेला होता, थोडासा मेल्ट होऊ दिला.
तर चला साडी चेंज केली आणि आता जायचं आहे किचनमध्ये. नाश्ता वगैरे केला आहे, सगळं झालं आहे. आता पोळ्या पुरण थंड झालं माझं बाकीचं होईपर्यंत, पण काय नाही, मी ऑलरेडी बारीक करून घेतलेलं होतं फूड प्रोसेसरमध्ये, होऊन जाईल. तर आता पोळ्या थोड्या करून घेणार आणि नंतर लास्ट नैवेद्य दाखवणार, कारण आता शिऱ्याचा नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे पूर्णपणे. तेवढी छोटी साधी केली, पण प्रत्येकाला अभिषेक वगैरे घालून सगळ्या गोष्टी करून मग केलेलं आहे.
चटका वगैरे देऊन मी गेलते देवपूजेला आणि देवपूजा वगैरे केल्यानंतर लास्ट घेतलेले आहेत मी पोळ्या बनवायला. गूळ जो आहे ना तो पूर्ण असा डार्क चॉकलेटमध्ये होता, त्यामुळे त्याला कलर जो आहे तो पूर्णाला शक्यतो पिवळा येतो, माझा थोडासा चॉकलेटमध्ये म्हणजे काळपटमध्ये आलेला आहे. आणि कणिक आणि पुरण सेम पाहिजे. आता पुरण माझं व्यवस्थित पातळ आहे तर माझी कणिक पण तशीच आहे. पुरण घट्ट असेल तर कणिक पण घट्ट पाहिजे, अन्यथा एक पातळ आणि घट झालं की तुमचं पुरणाचं म्हणजे पुरणपोळीचं सगळं हीच बिघडून जातं. माझं सगळं सेम आहे. आणि शक्यतो फूड प्रोसेसरमध्ये जेव्हा तुम्ही कणिक मळता ना तर पुरणाच्या ह्याला थोडंसं पाणी एक्स्ट्रा ओतायचं, जास्त पण नाही पण थोडंसं पाणी एक्स्ट्रा ओतायचं, कारण का आपल्याला एकदम लुसलुशीत कणिक लागते. आणि मला तर वाटत नाही कोणी एकदम घट्ट पिठाच्या किंवा घट्ट पुरणाच्या पोळ्या करतील, कारण पोळी मऊसूत अगदी व्यवस्थित व्हायची असेल तर आपल्याला दोन्ही तसंच घ्यावं लागतं. माझ्या पोळ्या ज्या आहेत त्या पूर्ण काटोकाटन मी मोठ्या मोठ्या केलेत, कारण खेळत बसायला म्हटलं वेळ नाही आहे, इकडं खेळत बसण्यापेक्षा म्हटलं तिकडं का दुसरी कामं होतील, म्हणून मी अक्षरशः मोठ्या मोठ्या जे आपल्या गावाकडच्या पद्धतीने, कारण सोलापूर भागात ना पोळी असू दे भाकरी असू दे खूप मोठ्या मोठ्या केल्या जातात, मला तिकडचीच सवय आहे. आणि कर्नाटकमधले जर बघितलं तर तुम्ही 4 ते 5 पोळ्या एका टायमिंगला खाताल तरी पण पोट भरणार. पोळ्या केल्या त्याच्यानंतर आपल्या डॉगींच्या ज्या काही चपात्या होत्या आणि त्या पातळच्या चपात्या केल्यामुळे थोड्याशा वाकड्या तिकड्या झालेल्या होत्या.
तर असो, पुरणपोळी आपली तयार झाली. पहिला नैवेद्य दाखवून घेते. आणि हो, कोण आलंय बघायचंय का? वर्षाची पोरं आलेली आहेत, दाखवते मी तुम्हाला. ए इकडे ये तिथे, कोण आलंय? हाय कर.
हाय.
काय तुझ्या जिपऱ्याची कायम तुला किट्टोकच सवय आहे काय? कुणी कट केला आता हा?
मम्मी.
मम्मी पार्लरला नेऊन.
पार्लरला.
चला पोळी खायची. आले आले. तू भैया बस बरं का एकात. तू भैया एकत्र बस.
हो.
हा, बस ये चल. तिकडं खाते भैया? तूप आणि चपाती. हे जेवायला लागलेत सगळं, ज्यांचं त्यांचं जिकडं तिकडं झालं, डबं बिबं दिलं.
पोरं जेवली खाल्ली आणि त्याच्यानंतर मी म्हटलं तुमच्या दादाला की हे आपली दोन पोरं आणि ही पोरं वर घेऊन जावा आणि त्यांना आंघोळ घाला. मग पॅन्थर आणि टायसन, शेरूला आणलेलं शेरूनं ओळखलं, डेटॉल बाटली घेतलं, शेरू जी पळाला ना, शेरू माघारी आलाच नाही आहे. त्यामुळे ह्या तिघांना आंघोळ वगैरे घालून इथं ठेवलेलं होतं. आणि टायसन जो आहे त्याला आंघोळ अजिबात आवडत नाही, जोरात जोरात तो ओरडत होता आणि मला अशी भीती वाटायला लागली, हा एवढा का ओरडायला लागलेला आहे? आंघोळ घालताना ओरडतोय पण प्रचंडच ओरडत होता. म्हणून जरा आले, थोडंसं असं थरथर थरथर कापत होता, जरा जवळ घेऊन बसले आणि तेवढ्यात वर्षा आलेली होती. आम्ही वरती होतो आणि वर्षा आलेली होती, कारण आता हे जे टायमिंग होतं जवळजवळ 4:30-5 वाजलेल्या होत्या, त्यामुळे तिचं असं प्लॅनिंग होतं की जाता जाता मुलांना घेऊन जायचं होतं. तिचं काय काम असेल तर पाठीमागच्या घरात ना ती मुलं सोडत असते.
धरणार नाही ना मला.
नाही.
पॅन्थर, पॅन्थर, छू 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 छू, पॅन्थर, छू छू, पॅन्थर, छू.
चुप चुप.
ओ, नको मला जाऊ.
चुप.
पॅन्थर, पॅन्थर, छू.
चुप चुप चुप
छू.
चुप
पॅन्थर, या, छू तिला. धर, धर, धर.
नाही, नाही, नाही बा.
पॅन्थर, छू, छू, छू.
नाही, नाही.
धर, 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 तिला लय आगाऊपणा लावल्या. धर.
चुप त्याला चुप चुप.
धर. बस की. इथं बस, स्वच्छ आहे.
मग आता बस. ए याला परत दे का आणून दे, बस तिथं.
भाकऱ्या पडवायला काय?
चालू कर.
आणा आणा परत आणा. भाकरी करून जातो आम्ही.
खरं कर मम्मी. तिथं दारात घालूया की तुला.
बाळा त्या बॅरल मध्ये टाक.
दारात घालूया.
ए पिलो, हो ते बॅरलचं टोपण.
चला.
ए मोबाईल पडेल फक्त.
इथं आम्ही कुठं बरं ह्याचं दावा काढायला गेलो, ते बालाजीचं नाही काय, प्रति बालाजी पुण्याला, तिकडे जायचं होतं. त्यावेळी सोडलं एवढंच असताना ते तिथंच राहिलं. म्हणजे मम्मीच्यात होतं की दारात तुम्हाला दाखवलं नाही त्यावेळी ते सेम पॅथर सारखं.
हा हा हा. तर बघा किती दिवसात आल्या आणि पोरं मगाशी बाहेर सोडून गेल्या. आता पोरं न्यायला तर आम्ही ठरले ह्यांना आल्याशिवाय पोरच द्यायची नाही म्हटलं तिची.
ते जातच नव्हते.
काय पोरच द्यायची नाही म्हटलं, बाहेर सुद्धा बाहेर सोडून गेल्या पोरं. हा
पोरं जातच नव्हते.
निवांत.
हाय हाय
मी निवांत.
होय, तर
हाय हाय हाय
किती भारी बसलंय.
बर चल जरा जेव.
नाही.
का ग?
जेवूनच मठावर जाऊन आलो मी.
होय ना, हे डबा आम्ही दिलेला होता तेव्हा ना त्या डब्यात लाडू घेऊन आले माझ्या आवडीचे. दादाच्या तोंडावर वाजले 12, कारण लाडू माझा फेवरेट आहे.
भावाला काय आवडते? काय आवडते दादा?
तू स्वतः बनवलेले आहेत घरी?
होय.
परवा जेव्हा मी व्हिडिओ शेअर केला आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की शिवानीला मी फोन केला होता कलरसाठी, कलर चॉईससाठी, तर ही लगेच मेसेज टाकत्या, मला फोनच आलेला नाही, म्हणजे चेष्टेनं मेसेज केलाच नाही मला कलर कुठला पाहिजे वगैरे. थोडंसं रुसलं फुगली, म्हणजे चेष्टेनं फुगलेली रुसलेली, म्हणून म्हटलं आज बाई तुला तुझ्या हिशोबानं आलेस तशी तर साडी एखादी तुझी काढ. तर त्या हिशोबानं तिनं हिरवा कलर जो आहे ना तो काढलेला आहे. शक्यतो तिला हिरवेच कलर भरपूर आवडतात.
तुम्ही बंद केला
का? मी ते शिरा गरम व्हायला ठेवला होता. छान येते पण कलर. ते असू दे, माझा ब्लाऊज शिवून घ्या.
नंतर त्यावेळी.
म्हणजे त्यावेळेला कसं शिवून घेणार?
देताना भाऊ पहिल्यांदा देऊ दे, पहिलं रक्षाबंधन आहे माझं.
भाऊ हा ते असं झिरझिर झिरझिर वेगळंच होतं.
हे हा हे झिरझिर आतलं म्हणजे दिसतंय.
हा
आणि त्या म्हणजे गांधीनगरमध्ये मी बघितलं, त्यांनी काय सांगितलं की ह्यावरनं ओळखायचं.
हा हा
हे जे हे म्हणजे मणे आहेत का नाही, ते मोठं मोठं आहेत असं चिकटवलेलं.
हा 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 अच्छा
हे डायरेक्ट चिकटवलेलं नाही आहेत, अगोदर लेस वरती चिकटवलंय आणि नंतर ती लेस लावली याच्यावर.
अच्छा, लेस लेस, हा
असं ह्या मण्यांच्यावरनं ओळखायची ही साडी कधी पण.
हो हो हा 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 ही वरनं लेस आहे काय?
हा, मग मी पण तिथं डार्क पिंक असेल असा कलर म्हणून बघायसाठी गेलेलो, पण ती क्वालिटी खराब वाटली मला.
हां हां हां, नाही ही क्वालिटी चांगली आहे.
हा, ती चांगली आहे.
तिनं पैशाच्या मानानं ना साडी पण आहे, म्हणून मी म्हणलं त्या नकोच घ्यायला.
होय. आणि ह्याचा कसा म्हणजे असं कसा वाटतोय, शेवाळी पण वाटतोय आणि पोपटी पण, दोन्ही कलर फिरता.
हा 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 फिरताय, दोन आहेत कलर.
त्याचं तसं नाही, असं डिम वाटतंय एकदम घातल्यानंतर तरी.
मी नाही तेवढं लक्ष दिलं. साड्यातनी पण फरक असतात.
आता म्हणजे आलेलं नाही की नाही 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 नाही.
ए नाही नाही, मी देणारच होती, मी तिला
भावाला म्हटलं घेऊन जातो, नाही तर रक्षाबंधनला तीच
मी प्लॅन केलता ग, मी
हा
नाही.
प्लॅन केला, हे आली नाही ना, जाऊ दे म्हटलं ही रक्षाबंधन काही.
परवा जी गोल्डन कलरची पार्टीवेअर साडी जी होती ती हिच्यासाठी आम्ही ऑर्डर करून ठेवलेली, पण ना मला जायला जमलं ना तिला यायला जमलेलं होतं. तो योग आज आला, मग तिला आज ती साडी दिली.
नाही काय म्हणायचं,
मला तर गाडी शिकव.
सोपी आहे ती, तर इलेक्ट्रिक घेऊया.
घ्यायची आहे पण पहिला शिकव.
काय फक्त हे दाबायचं, असं बसायचं, हे बटन दाबलं की चालू झाली, चालू.
बॅलन्स कोण धरायचं
आणि थांबायचं झालं की सायकल येते ना, सायकल पण नाही.
नाही. ए या की लाडू.
हा, तू नको, तू चल, तिला बरं नव्हतं, चल की.
का
मुलं काही तिच्याबरोबर गेली नाहीत. मुलं म्हणली आम्ही येत नाही. मग इथं समोर जे घर आहे ना, ते घर त्यांच्यापाशी खूप दिवस राहायला होतं, त्यामुळे ओळख चांगली आहे. त्यामुळे ती मुलं कधी कधी इकडे येतात आणि तिथूनच त्यांच्या पाठीमागेच आमचं घर आहे, त्यामुळे ती इकडं पण आली, थोडा वेळ बसली. त्याच्यानंतर पुन्हा ती संध्याकाळी दादा आणि ते दोघं आलते म्हणजे मुलांना न्यायला. त्यावेळेला येताना ती आळूवड्या घेऊन आलेली होती. असो, त्याच्यानंतर मग जेवणं खाणं वगैरे झाली. मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.